मी वैशाली सावरकर, आपण सर्व दर्शकांचे विदर्भ दर्पण न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आलो आहे डोंगरगाव येथे. आपल्यासोबत आहे सुभाषजी नोरोलिया, जे अ, नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदजी पवार यांच्यामध्ये त्यांची उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
अ,
पहिले तो विदर्भ दर्पण न्यूजचं मी स्वागत करतो.
स- सर्वप्रथम माझे अ, तुम्हाला पहिला प्रश्न राहील की अ, तुम्ही जे आता निवड झालेली आहे राष्ट्रवादी पक्षामध्ये तुमची, तर अ, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिले तो मी समाजसे समाजसेवक म्हणून कार्यरत होतो.
हम्म.
म्हणजे समाजासाठी कोणताही समाज आहे यांच्यासाठी मी स्वतः स्वतः कामं करत होतो. पण मला वाटलं कुठंतरी आपण समाजसेवक म्हणून काम करत आहे, पण समाजसेवक सेवक असताना त्याला वेळोवेळी म्हणजे लोकांची मदत मिळत नव्हती.
हम्म.
म्हणजे एखादं आपल्याला कोणतं आंदोलन छेडायचं आहे लोकांसाठी, कोणतं काही आपल्याला करायचं आहे, त्याच्यासाठी मला वेळेवर मदत मिळत नव्हती. म्हणून मला एक पक्ष म्हणून निवडायचं होतं. आज एक पक्ष म्हणजे सर्व पक्ष तर आता दोन दोनच झाले आहे, म्हणून मी एक पक्ष आता राष्ट्रवादी शरद पवार, माननीय श्री शरद पवार यांची पार्टी निवडलेली आहे.
तुम्ही जे आधी राजकारणा समाज सॉरी समाजकारणामध्ये तुम्ही तुमची अ, तुम्ही कार्यरत होते, आता जे तुम्ही राजकारणात आले त्याच्यामध्ये काय भूमिका आहे तुमची?
राजकारणामध्ये समाजसेवक म्हटलं तरी कोणत्याही कामासाठी राजकीय माणसाजवळ जावंच लागतो.
हम्म.
तर मग राजकीय माणसाजवळ जावं जावं लागते, तर मग आपण कोण नाही राजकीय माणूस माणूस बना, म्हणून मी ते पार्टी जॉईन केली आहे.
हम्म. अ, तुमच्या जे पार्टीचे अ, उमेदवार म्हणून सलीलदादा देशमुख हे अ, कार्यरत आहे, अ, तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते निवडून येणार का, तुम्हाला काय वाटतंय?
मला तो हंड्रेड टक्का येईल, कारण की आता तुतारी पुरा महाराष्ट्रात तुतारी चालणार आहे और महाविकास आघाडीचीच सरकार बसणार आहे.
हम्म. हम्म.
या दहा वर्षामध्ये बी जे पीनं जनतेचे एवढे हाल करून टाकले आहे. महागाई बहुत हुई महागाई की मार, इस बार मोदी सरकार, असे लोकांले लोकांना म्हणजे आश्वासन देऊ देऊ एवढा बर्बाद करून टाकला आहे का आज एक एक माणूस शेतकऱ्यापासून सोयाबीनला भाव आहे बत्तीसशे रुपये क्विंटल, कापसाला भाव आहे सा साडेसहा हजार रुपये क्विंटल, त्याला लागतच इतकी आहे, म्हणून ते शेतकरी आत्महत्या करतात.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
याच्यासाठी आता सर्व लोकांनी विचार केला आहे का महाविकास आघाडीचीच सरकारला निवडून यायचं.
अ, आता जे अ, जसं मला आपले अनिल देशमुख जी आहे, सलील देशमुख यांचे वडील, त्यांच्याच नावाने एक दुसरा पक्ष, दुसरा व्यक्ती आता उभा केला आहे अ, अजित पवार गटाने, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, ते तो डुप्लिकेट माणूस आहे ना. और तसंही अनिल देशमुख साहेब लढत नाही आहे और त्यांच्या घड्या चिन्ह आहेच नाही.
हम्म.
आता त्यांच्या चिन्ह आहे सलील दादा अनिलजी देशमुख, त्यांच्या चिन्ह आहे तुतारी.
हम्म. हम्म.
तो प्रश्नच नाही आहे. त्या घडी त्यांची आहेच नाही ना. त्यांना किती काही डुप्लिकेट माणूस तयार केलं असेल तर त्याचा काही अर्थच नाही.
हम्म.
लोकांना कळलं आहे काही पार्टी कशी फ्रॉड आहे म्हणून बी जे पी. आता बी जे पीनं बी जे पीनं एवढंच आहे, बी जे पी काय करून राहिली, एक विधायक खरीदाचंच काम करून राहिली. स्वतः निवडून नाही येत तर दुसऱ्यांच्या पार्ट्या तोडतात.
हम्म.
उद्धव ठाकरे साहेबांची पार्टी तोडली त्यानं, तसंच पवार गटाची पार्टी तोडली.
हम्म.
तर त्यांच्या कामाच्या ते लोकांना पार्टी तोडायच्या, पन्नास पन्नास खोके देऊन त्यांना खरीदाच्या.
हम्म.
आणि जनतेच्या काय, जनतेनं ज्याला व्होट दिला आहे त्यांच्या काय हाल आहे, त्यांच्या त्यांच्या वोटाची किंमत, वोटाची किंमत सांगता, वोटाची किंमत अशी आहे तशी आहे, पण त्या वोटची किंमत काय, त्यांच्या तर वोटा करोडामध्ये विकून राहिले.
हम्म. हम्म. बरोबर.
आज इकडला पार्टीचे नेता तिकडे चाललाय, तिकडल्या पार्टीचे नेता तिकडे चालले, याला काही अर्थ आहे का?
अ, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर तुम अ, श- राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर निवडून आला तर तुमची त्याबद्दल काय भूमिका राहील?
नाही, आमची भूमिका तर खूपच चांगली राहील ना. और आमचे जनतेसाठी कामं बनले पाहिजे. आम्हाला जनतेचा प्रश्न आहे, आमच्या जनतेसाठी विकास करायचे आहे आम्हाला. त्याच्यासाठी मी बी आता पार्टी जॉईन केली आहे.
जे उद्धव ठाकरे यांची सरकार पडली आहे याबद्दल तुम्ही काय सांगाल?
वस्तू चोरीला जातो, पण हे ना ऐकलं होतं काय आपले विधायक बी चोरीला जाते म्हणून. आज विधायक पुरे यानं विकत घेतले होते. आज सरकार फोडू फोडू आज महाराष्ट्राची हालत अशी करून टाकली आहे त्यानं का जसं एक एक सरकार होती त्याचे दोन भाग करून टाकले. जसं उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना, आता उद्धव ठाकरेची शिवसेना दोन शिवसेना झाला, एक काय आहे मशाल करत होते.
हम्म. हम्म.
आता आता ह्या वेळेस ते काय करून राहिले, तुतारी फुकून राहिले. म्हणजे जनताच्या लक्षात काय येणार आहे? अनिल देशमुख साहेब मध्ये म्हटलं घडी, पण गौर जसं चुनाव आयोग झालं तसंच काय म्हणते त्याले, चुनाव आयोगनं आज म्हणजे कोणत्या पक्षानं सु- सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टनं जे निकाल दिलं म्हणजे प्रॉपर्टी कोणाची आणि भेटली कोणाले, म्हणजे आपल्या बापाची प्रॉपर्टी असली तो कोणाला मिळतो, मुलालाच मिळतो ना.
हम्म. हम्म. मुलाला.
पण ते तसं नाही झालं, ते बापाची प्रॉपर्टी मुलाला न मिळता दुसऱ्यांनाच मिळाली आहे. हे आपल्या महाराष्ट्रामध्ये झालं आहे.
हम्म.
आज अशी वेळ आली, अडीच वर्षापासून त्यांनी जे सरकार स्थापन केली आहे, आज एकही काम नाही विकासाच्या नावावर.
हम्म.
खाली विकासाच्या नावावर चॉकलेट देऊन राहिली. आज महागाई एवढी, आज चार ते पाच पर्सेंट महागाई वाढली आहे. जसा साडेचारशेचं जेव्हा सिलेंडर होतं आज बाराशे रुपये झाला आहे. तसंच पेट्रोल साठ सत्तर रुपये पेट्रोल होतं तर आज एकशे दहावर पोहोचला आहे. डिझेल तसंच आहे, चाहे पन्नास साठ रुपये.
हम्म.
इन्कम कमी आहे, खर्च जास्त आहे, कारण की महागाईची एवढी वाढली आहे, त्याच्यात काय करणार आहे जनता?
हम्म.
आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर. अं, मी वैशाली सावरकर, Vidarbha Darpan News, काटोल.